नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA नगर परिषद निवडणुकीला आता अक्षरशः रंग चढू लागलाय. शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सायंकाळी उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम टप्प्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, सहाय्यक अधिकारी विक्रमसिंह पाटील आणि अतिरिक्त सहाय्यक अधिकारी योगेश्वर टोंपे यांनी उमेदवारांची अंतिम अधिकृत यादी जाहीर केली आहे. नगराध्यक्ष पदासाठी यंदा अत्यंत संघर्षपूर्ण तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या काजल संजय मेहत्रे, भाजपाच्या प्रतिभा अविनाश चोथे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या रोहिणी दीपक जंगम या तीन उमेदवारांचा समावेश आहे. नगरसेवक पदासाठी 13 प्रभागामध्ये उमेदवारांची मोठी चुरस निर्माण झाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे 26, भाजपाचे 26, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 7, अपक्ष 9 असे एकूण 71 उमेदवार रिंगणात आहेत. अंतिम यादी जाहीर होताच सर्व पक्षांचे उमेदवार व कार्यकर्ते अक्षरशः पायाला भिंगरी बांधून मैदानात उतरले आहेत. मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी प्रत्येक प्रभागात रणनीती, संपर्क मोहीम आणि शक्ती प्रदर्शन सुरू झाले. सत्ता कोणाच्या वाट्याला येणार, कोण ठरणार मतदारांच्या पसंतीचा उमेदवार, याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. यंदाच्या निवडणुकीत एकूण 71 उमेदवार आपले राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी रिंगणात आहेत. वाढत चाललेला ताण, तुफान रस्सीखेच आणि प्रत्येक उमेदवाराची उडालेली झोप ही निवडणूक अधिकच रोचक बनवत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.